नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण समाज कल्याण विभाग भरती दोन हजार पंचवीस मित्रांनो यांचे पेपर सुरू आहेत. मग आज रोजी झालेला जो पेपर आहे मित्रांनो, त्या पेपरमध्ये जी के, जी एस आणि मराठी व्याकरणावरती जेवढे काही प्रश्न विचारले होते मित्रांनो, त्या पेपरचं या ठिकाणी त्या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला पाहायला मिळणार आहे. ऑल शिफ्ट पेपर ॲनालिसिस आपण या ठिकाणी करणार आहोत मित्रांनो. इथून पुढे असणाऱ्या पेपरसाठी अतिशय महत्त्वाचा हा सेशन असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला बघूया पहिला प्रश्न समाज कल्याण विभाग भरतीमध्ये विचारलं विचारलं काय होतं. ओके, बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. मराठीमधला पहिला ग्रंथ विवेक सिंधू हा खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? ओके, विवेक सिंधू हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे असा प्रश्न आपल्याला केला होता मित्रांनो. पर्याय ए कालिदास, पर्याय बी मुकुंदराज, पर्याय सी वाल्मिकी, पर्याय डी शिवाजी सावंत. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असेल तर मित्रांनो पर्याय बी मुकुंदराज या ठिकाणी विवेक सिंधू हा ग्रंथ लिहिलेला आहे. ठीक आहे, आता या पर्यायावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी कालिदास, आता या कालिदासांचं टोपण नाव काय आहे तर मित्रांनो संस्कृत काव्य सम्राट. ओके, त्याच्यानंतर त्यांनी लिहिलेला ग्रंथ बघा मित्रांनो काय आहे, मेघदूत, रघुवंश आणि कुमारसंभव हे तीन ग्रंथ कालिदासांनी लिहिलेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे मह आता बघा मित्रांनो, त्याच्यानंतरचा ऑप्शन काय होतं, मुकुंदराज. आता मुकुंदराज यांचं टोपण नाव आहे मराठीतील आद्यकवी. ओके, त्यांनी लिहिलेला ग्रंथ आहे विवेक सिंधू. मुकुंदराजांनी लिहिलेला ग्रंथ विवेक सिंधू, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर वाल्मिकी. ओके, मग वाल्मिकीचं टोपण नाव काय आहे तर आदिकवी. ओके, मग आदिकवी या ठिकाणी वाल्मिकीचं टोपण नाव आहे, तर वाल्मिकीने लिहिलेला ग्रंथ कोणता आहे तर रामायण. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघूया यांच्या नंतरचा प्रश्न काय आहे ते. बघा काय प्रश्न विचारला होता, पाताळगंगा आणि कुंडलिका या नद्या कोणत्या जिल्ह्यातून वाहतात? ओके, मग याचा ऑप्शन होता पर्याय पालघर, पर्याय बी ठाणे, पर्याय सी रायगड आणि पर्याय डी रत्नागिरी. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे, पर्याय सी रायगड. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, गाविलगडचे पठार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात येतात? ओके, कोणते पठार, गाविलगडचे पठार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येतात असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केला होता. मग पर्याय ए आहे जळगाव, पर्याय बी नंदुरबार, पर्याय सी रत्नागिरी, पर्याय डी सॉरी अमरावती आणि पर्याय डी रत्नागिरी. मग मित्रांनो गाविलगडचे पठार हे अमरावती जिल्ह्यामध्ये येतात, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. ओके, आता याच्यानंतरचा प्रश्न बघूया.
प्रश्न चौथा, वांगला हा भारतातील महत्त्वपूर्ण सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? कोणता सण आहे? वांगला. ठीक आहे, कोणता सण आहे मित्रांनो? वांगला हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? मग पर्याय दिलं होतं मेघालय, पर्याय बी अरुणाचल प्रदेश, पर्याय सी कर्नाटक आणि पर्याय डी सिक्कीम. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. ठीक आहे, वांगला हा सण अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये साजरा केला जातो. यानंतरचा प्रश्न बघूया, पाच नंबरचा बघा काय परीक्षेला विचारलं होतं. समुद्रधुनी खालीलपैकी कशाला म्हणतात? म्हणजे समुद्रधुनीची आपल्याला या ठिकाणी व्याख्या करायची आहे. मग ऑप्शन काय दिलं होतं? दोन खंडांना जोडणारा चिंचोळा भाग, पाण्याचा चिंचोळा भाग दोन भूखंडामध्ये पसरलेला असतो. पर्याय सी सर्वच बाजूने पाणी असेल तर. त्याच्यानंतर पर्याय डी चिंचोळा भाग जमिनीत घुसलेला समृद्ध. मग मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी पाण्याचा चिंचोळा भाग दोन भूखंडामध्ये पसरलेला असतो. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं. राणा प्रताप सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? राणा प्रताप सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? मग पर्याय दिले होते मध्य प्रदेश, पर्याय बी कर्नाटक, पर्याय सी राजस्थान आणि पर्याय डी तामिळनाडू. काय असेल मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर उत्तर असणार आहे पर्याय सी राजस्थान. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी राज्य आली तर मग त्यांची मित्रांनो या ठिकाणी राज्य आली तर मग त्यांची राजधानी आपल्याला माहीत असायला पाहिजे. मग बघा मध्य प्रदेश, मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ आहे. त्याच्यानंतर कर्नाटक, कर्नाटकची राजधानी बेंगलोर आहे. त्याच्यानंतर राजस्थान, राजस्थानची राजधानी जयपूर आणि डी आहे तामिळनाडू, तामिळनाडूची राजधानी चेन्नई. मग मित्रांनो जयपूरला पिंक सिटी म्हणून ओळखले जातात. ओके, लक्षात ठेवायचं आहे राज्य आणि राजधानी. याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं बघा, गुजरात गुजरात या राज्यातील प्रमुख बंदर कोणते आहे? मग कोणते प्रमुख बंदर आहे? पर्याय ए कांडला, पर्याय बी कोची, पर्याय सी मांडवी आणि पर्याय डी यापैकी नाही. मग काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय ए कांडला. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा काय विचारलं होतं, दूषित पाण्यापासून पसरणारे रोग खालीलपैकी कोणते? ओके, मग पर्याय दिला होता कॉलरा, पर्याय बी विषमज्वर, पर्याय सी अतिसार, पर्याय डी यापैकी नाही. मग दूषित पाण्यामुळे पसरणारे रोग कोणता असणार आहे? तर दिलेल्या पर्यायापैकी वरील सर्व.
काय असणार आहे? वरीलपैकी सर्व. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी दूषित पाण्यापासून कॉलरा हा रोग होतो, दूषित पाण्यापासून विषमज्वर रोग होतो आणि दूषित पाण्यापासून अतिसार हा रोग होतो. म्हणजे तिन्हीही या ठिकाणी बरोबर असणार आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो वरीलपैकी सर्व. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ओके मित्रांनो, दररोज मित्रांनो दररोज आपण आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला Like करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे, कारण येणाऱ्या क्लासची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळते. ठीक आहे मित्रांनो, बघूया पुढचा प्रश्न काय विचारलं होतं ते. बघा काय आहे प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमध्ये बावीस भाषांचा समावेश आहे? कोणत्या सूचीमध्ये बावीस भाषांचा समावेश आहे? पर्याय ए पाचवा, पर्याय बी सहाव्या, पर्याय सी आठव्या की पर्याय डी तिसऱ्या. मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आठव्या. ओके, आठव्या सूचीमध्ये बावीस भाषांचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा दहा नंबरचा प्रश्न काय बघा, फ्रँक हे खालीलपैकी कोणत्या देशाचे चलन आहे? पर्याय दिलेला आहे डेन्मार्क, पर्याय बी नायजेरिया, पर्याय सी फ्रान्स आणि पर्याय डी घाना. काय असेल मग या प्रश्नाचं योग्य उत्तर? मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी फ्रान्स. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा अकरा नंबरचा प्रश्न आहे, काय विचारलेला आहे बघा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी निवड झालेल्या हरमप्रीत कोणाला सॉरी कोणता खेळाशी संबंधित आहे? हरमप्रीत हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय ए हॉकी, त्याच्यानंतर पर्याय बी बुद्धिबळ, पर्याय सी क्रिकेट आणि पर्याय डी बास्केटबॉल. काय मग या प्रश्नाचं योग्य उत्तर? पर्याय ए हॉकी. ओके, आता मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार प्रश्नामध्ये आहे, तर यावरती काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा भारतातील सर्वोच्च क्रीडा सन्मान आहे. ओके, हा पुरस्कार भारत सरकारच्या युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालयाद्वारे देण्यात येतो. लक्षात ठेवायचं आहे, भारतातील सर्वोच्च क्रीडा सन्मान का कोणता आहे तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर बघा काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला बघायचे आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारावरती. मग मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झाली मित्रांनो? एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे ब्याण्णव या का यामध्ये यांची सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर मेजर ध्यानचंदचे पूर्वीचे नाव काय होते? ओके, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराचे पूर्वीचे नाव काय होते तर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असे होते मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. मग त्याचे नाव बदलून नवीन नाव कधी ठेवण्यात आले तर बघा मित्रांनो, दोन हजार एकवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे नामकरण केले. म्हणजे यांचं नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे नामकरण करण्यात आले आहे मित्रांनो. महत्त्वाचे मुद्दे आहे, लक्षात ठेवायचं आहे. ओके, परीक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे मुद्दे आहे, लक्षात ठेवायचं. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणाच्या जन्मदिवशी राष्ट्रीय भूगोल दिवस म्हणून साजरा केला जातो? मग या याचे ऑप्शन दिलेले आहे बघा, डॉक्टर सी डी माई, त्याच्यानंतर बी आहे डॉक्टर सी डी देशमुख, पर्याय सी आहे पंजाबराव देशमुख आणि पर्याय डी आहे डॉक्टर एम स्वामीनाथन. मग काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर? मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डॉक्टर सी डी देशमुख. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय आहे तर बघा, निवडणूक आयोगाची स्थापना कधी झालेली आहे? मग निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली आहे? पर्याय दिलेला होता मित्रांनो, पर्याय ए सव पंधरा जान सॉरी पंचवीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, पर्याय बी पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास, पर्याय सी पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास की पंचवीस जानेवारी एकोणीसशे बावन्न. काय असेल मग या प्रश्नाचे योग्य उत्तर? या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय सी पंचवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. ओके, याच्यानंतर बघा काय प्रश्न विचारला होता तर मानवी शरीराला कोणत्या घटकापासून शरीराला ऊर्जा मिळते, म्हणजेच काय तर मानवी शरीराला कोणत्या घटकापासून ऊर्जा मिळते असा प्रश्न केला होता. मग याचे प्रश्न आहे पर्याय ए जीवनसत्व, पर्याय बी प्रोटीन, पर्याय सी कार्बोहायड्रेट आणि पर्याय डी यापैकी नाही. काय आहे मग या प्रश्नाचं योग्य उत्तर? पर्याय सी कार्बोहायड्रेट हे मानवी शरीराला या घटकापासून ऊर्जा मिळते. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न होता मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न काय होता बघा, ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांक म्हणजे भारताचा कितवा क्रमांक आहे? ओके, पर्याय ए आहे एकशे दोन, पर्याय बी एकशे तीन, पर्याय तीन एकशे पाच, पर्याय डी एकशे सात. काय मग या प्रश्नाचे योग्य उत्तर? पर्याय सी एकशे पाच. या ठिकाणी ग्लोबल हंडर हंगर इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक आहे एकशे किती तर एकशे पाच आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे.
ठीक आहे मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये एवढंच. भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये समाज कल्याण विभाग भरती दोन हजार पंचवीस या भरतीचे पेपर सुरू आहे मित्रांनो. तर आज रोजी झालेला जो काही पेपर आहे त्या पेपरमध्ये G K G S plus Marathi व्याकरणावरचे जेवढे काही प्रश्न परीक्षेला आले होते मित्रांनो, त्या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो ऑल शिफ्ट पेपर अनालिसिस आपण या ठिकाणी घेणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर आजचा हा सेशन इथून पुढे असणाऱ्या परी पेपरसाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ठीक आहे, तर बघूया कशा पद्धतीने प्रश्न आपल्याला समाज कल्याण विभाग भरती यामध्ये आलेले होते. ओके, आरती प्रभू कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? मग ऑप्शन दिले होते Trimbak Bapuji Thombare, option B Chintaman Trimbak Khanolkar, option C B C Mendhekar, option D Manik Shankar Godghate. काय आहे मग या प्रश्नाचे योग्य उत्तर? तर मित्रांनो याचं उत्तर आहे पर्याय बी चिंतामण त्र्यंबक खानोलकर. ओके, लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, आता यावरती काही महत्त्वाचे मह पॉईंट आपल्याला क्लिअर करायचं आहे. तर ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघूया. बघा, महाराष्ट्र राज्यातील प्रमुख जलविभाजक पर्वत खालीलपैकी कोणता आहे? मग याचे पर्याय आहे मित्रांनो, पर्याय ए सह्याद्री पर्वत, पर्याय पर्याय बी सातपुडा पर्वत, पर्याय सी अजंठा पर्वत आणि पर्याय डी महादेव पर्वत. काय मग या प्रश्नाचे योग्य उत्तर? मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सह्याद्री पर्वत. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी सेशन असणार आहे.